तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पस्तीस हजारांची लाच घेताना सिंदखेड राजाचे तहसीलदार सचिन जैस्वाल यांच्यासह तिघेजण गजाआड. रेतीचा ट्रॅक्टर सोडवण्यासाठी मागितली होती लाच. परभणीच्या मंगलमूर्ती नगर येथील सचिन याच्या घराची झडती घेतली असता नऊ लाख चाळीस हजाराची रोख रक्कम आणि दीड कोटीची चार मजली इमारत आणि इतर साहित्य मिळून आले. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे तहसीलदार म्हणून सचिन शंकरराव जयस्वाल वय वर्ष त्रेचाळीस हे कार्यरत होते. दरम्यान निवडणुकीच्या काळामध्ये यंत्रणा निवडणुकीत गुंतल्याचे पाहून एका रेती ट्रॅक्टरवाल्याने अवैध रेती उपसा करून रेतीची तस्करी केली. हा ट्रॅक्टर तहसीलदारने पकडला. तहसीलदार ज्या गाडीत होते त्या गाडीत चालक म्हणून मंगेश कुलते तर शिपाई गुलाबराव ताटे हे होते. दरम्यान या तिघांनी मिळून ट्रॅक्टर चालकाला पस्तीस हजारांची लाच मागितली. ट्रॅक्टर चालकांनी बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून रीतसर तक्रार दिली. एसीबीने सापळा रचून पस्तीस हजाराची लाच स्वीकारताना सदर तिघांना रंगेहात पकडले. त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान तहसीलदार सचिन जयस्वाल हे परभणी येथील मूळ रहिवासी आहेत. लाच स्वीकारताना त्यांना पकडल्यानंतर परभणी येथील मंगलमूर्ती नगरात असलेल्या घराची झडती घेण्यात आली. एसीबीचे नांदेडचे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली परभणीचे पोलीस उपाधीक्षक अशोक इप्पर, सदानंद वाघमारे, चंद्रशेखर नीलपत्रेवार, अनिरुद्ध कुलकर्णी, सीमा चाटे, संतोष बेदरे, कल्याण नागरगोजे, अतुल कदम, जे जे कदम, अनिल नरवाडे आदीने घरझडती घे घरझडती घेतली होती. तेव्हा रोख रक्कम नऊ लाख चाळीस हजार, अंदाजे दीड कोटी रुपयांचे चार मजली टोलेजंग इमारत व इतर साहित्य अशी मालमत्ता मिळून आली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.